असं काम त्या संतोष अण्णांचं होतं. आणि पहा, आपण सर्वजण या ठिकाणी आलेलो सरपंच आहोत. जर आपलं आपल्या एखाद्या कार्यकर्त्याकडून किंवा एखाद्या मतदाराकडून एखाद्याला गालबोट लागलं किंवा एखादी शिवीगाळ झाली किंवा भांडण झालं तर त्याचे आरोप त्या गावच्या त्या वतीच्या सरपंचावरती येतात. मग हे लोक काय सांगतात की जातीवाद केला जातोय आणि मीडिया ट्रायल करून आमच्यावरती आरोप केले जातात. अहो, साधं गावाचं उदाहरण घ्या, एखाद्या मतदारांनी त्या बाजूचं सरपंचाला मतदान जर केलं असेल आणि त्याचं जर भांडण एखाद्या व्यक्तीबरोबर झालं तर त्याचे आरोप त्या सरपंचावर लावले जातात. मग असं तुम्हाला वाटत नाही की की हे अर्थकारण, राजकारण आणि याच्यामधूनच ही खंडणी आणि खंडणीमधूनच हा झालेला खून, असं कधी कसं काय डोळ्यासमोर येत नाही? आणि माझी या सर्व S I T, S C B I यांना सर्वांना एकच विनंती आहे की साधे किरकोळ किरकोळ भांडणं झाले तर त्याचं आपण सी डी आर काढला जातो, त्याची सर्व सी डी काढली जाते. आणि एवढा मोठा खून या राज्यामध्ये झालेला असताना एका एका आरोपाकडं सतरा सतरा अठरा अठरा वीस वीस नंबर ते वापरतात, त्यांचा सी डी आर का आतापर्यंत निघाला नाही आणि कोणी कोणाशी कॉल केलेत, कोणी कोणाला व्हिडिओ कॉल केला हे का जनतेसमोर आलेलं नाही? आणि ह्या सर्व गोष्टी म-, पोलीस मित्रांनी, पोलीस बांधवांनी आणि सीबीआयनी आणि एस I टीनी हे समोर आणावं आणि या खुनामागं कोणाचा हात आहे आणि हे कशामधून झाला हे सर्व जनतेला कळलेलं आहे. जर ह्या खंडणीचा प्रकरण नसतं तर ह्या आमच्या संतोष भैयाचा खून झालाच नसता असं सर्व महाराष्ट्रातील जनतेला कळत असताना सुद्धा येड्याचं मीज घेऊन फक्त आरोप केला जातात असं तुम्ही समजत असताल तर ते चुकीचं आहे. आणि या, अ, राज्याचे मुख्यमंत्री संयमी आहेत आणि चांगले निर्णय त्यांनी घेतलेले आहेत. मुख्यमंत्री साहेब, तुमच्या निर्णयामुळेच आम्ही आज या ठिकाणी बसलेले सर्व सरपंच सर्व जनतेतून आलेलो आहोत आणि त्या गावातल्या मनातले सरपंच झालेले आहोत. त्यामुळं अशा एका सरपंचावर झालेला अन्याय तुम्ही निश्चित दूर केल्याशिवाय राहणार नाहीत आणि त्याच्या कुटुंबियाला न्याय मिळवून दिल्याशिवाय राहणार नाहीत. आणि हा अन्याय फक्त एकट्या त्या संतोष अण्णांच्या कुटुंबियावरती नाही तर त्या गावाची हत्या आहे आणि अखंड महाराष्ट्रातील सरपंचाची हत्या आहे असं मला वाटतं. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये जर आमच्या बीड जिल्ह्याचं हे गुन्हेगारीचं क्षेत्र थांबवायचं असेल तर माझी या सरकारला, मी लहान तोंडी मोठा घास घेतो, माझा तो अधिकार नाही, पण आमच्या जिल्ह्यामध्ये फक्त राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपाचे आमदार आहेत, पण या दोन्हीही म-, आमदारांना आणि ह्या दोन्ही पक्षाला बाजूला ठेवून आमच्या जर बीड जिल्ह्याला न्याय द्यायचा असेल तर मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांचे त्यांना जर नाही पालकमंत्री ते पद देता आलं तर शेजारच्याच आमच्या संभाजीनगरचे मंत्री म्हणून जे संजय शिरसाट आहेत अशा मंत्र्यांना जरी आमच्या बीड जिल्ह्याचं पालकमंत्री केलं तरी आमच्या बीड जिल्ह्याला न्याय मिळेल असं मला वाटतं. आणि आपल्या सर्व या ठिकाणी आलेल्या सरपंच बांधवांना आणि महाराष्ट्रातील सर्व जनतेला S I T, C B I आणि सर्व पोलीस बांधवांना मी हात जोडून पाया पडून एक तुमच्यासमोर पदर पसरवतो आणि संतोष भैयाच्या, संतोष अण्णांच्या मुलाची शपथ सर्वांना आहे की या प्रकरणामध्ये योग्य तो न्याय दिला पाहिजे आणि कोणालाही पाठीशी न घालता या आरोपींना योग्य ती कठोरातली कठोर कारवाई झाली तरच या महाराष्ट्रातली गुन्हेगारी थांब थांबेल असं मला वाटतं. आणि आपण सर्वजण या ठिकाणी आलात, आपल्या सर्वांच्या वतीनं संतोष अण्णा देशमुख यांच्या आत्म्यात चिरकाल शांती लाभो, त्यांना चांगला मोक्ष मिळो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि उपस्थित सर्वांच्या वतीनं आदरांजली अर्पण करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.